चला लाईव्ह चालू केलो आहे. फटाफट छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. स्वागत आहे आपल्या सर्वांचं. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला फटाफट छान छान कमेंट करण्यासाठी या. स्वागत आहे आपल्या सर्वांचं. Good morning, good morning. चला छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं. चला छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला फटाफट या, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. हे लाईव्हचं घोडं अंगात शिरलं आहे, लाईव्हचं भूत अंगात शिरलेलं आहे. वॉच टाईम वाढविण्यासाठी वॉच टाईम काही वाढत नाही, लाईव्हला काही लोक येत नाहीत. लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या. लाईव्ह घेतले की वाय लाईव्हला लोक येणार आणि लाईव्ह घेणार गेले की वॉच टाईम वाढणार, चॅनल काय मोनिटाईज होईना. कसं करावं लागेल मार्ग सांगा मित्रांनो तुम्हीच. या लाईव्हला या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला फटाफट. गुड मॉर्निंग सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग. कशा तुम्ही? उठलात की नाही? थंडी आहे का नाही तुमच्याकडे? बघा, उठत जावा, लवकर उठून फिरत जावा. उठलात का नाही मंडळी? उठत जावा, लवकर उठून फिरत जावा. थंडी कशी आहे तुमच्याकडे? कमेंट करून सांगा नक्की. चला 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 चला, सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला उठा, लवकर उठा, लाईक कमेंट करा, छान छान गप्पा गोष्टी मारा. चला सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. छान छान कमेंट करा मित्रांनो. या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला चला चला, कशा आहात तुम्ही? <clears throat> उठलात का नाही? उठत जावा लवकर, उठून फिरत जावा, शरीरासाठी चांगला असतं मित्रांनो. उठा लवकर, छान छान कमेंट करा, लाईक करा. <coughs> सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. चला या लाईव्हवरती या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला चला चला, तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा. बघा आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दाखवतो आहे बघा. सर्व यूट्यूब फॅमिलीला जय भीम, जय शिवराय, नमस्कार. हे बघा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बघा. स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. हे बघा दिसतंय का? बघा छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा पूर्णाकृती आमच्या शहरामध्ये थांबलेला आहे नव्याने. बघा, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. बघा आमच्या गावचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा. स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये, स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा दादा. Good morning, good morning, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. Good morning. लाईव्हला लाईक करून घ्या दादा, लाईक केलं नाही तुम्ही, लाईक करून घ्या. लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा.
बोला जय भीम, जय शिवराय. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. चला छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. चला या फटाफट, लाईव्ह चालू केला आहे. सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. चला या शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. शिशीवरती खाली या प्लीज, खाली या, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. फटाफट या लाईव्हवरती, स्वागत आहे सर्वांचं.
अरे वाटत नाही की बाबा.
चला मित्रांनो, या शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला फटाफट सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये.
त्यानंतर मी म्हणाले काही म्हणाले काही म्हणायचं कधी वाट बघत थांबले आ
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला लाईव्ह या, लाईक करा, कमेंट करा. चहा प्या घेतला आहे काय कस भाऊ?
मजा आहे.
आहे.
जल्दी नटलाव का?
नाही, काय नाही, उगा आलो बाहेर, लाईव्ह चालू केलो, चक्कर मारा म्हणून आलो.
कधी तर फिरायला जाऊन फोन कर बाजारी देऊ बाबा.
मला बायको फिरायला जाऊ नको म्हणली आणि जायनाच गेला मी. हम्म, जायचं नाही म्हणली, नाही तर नाही बा म्हणलो. सहा वाजता उठायचं, आंघोळ करायचं, आपलं आपलं उठून अजून झोपायचं आठ वाजे कोणा. पण आता उगं थोडं आलो बाहेर, भेट भेट भेव लागतंय हो बायाला, बरोबर आहे का नाही?
हम्म. बायाला भेल.
टेन्शन आले.